मला जरी सुट्टीचा दिवस असला तरी कॅबिनेटच्या करता फाईल आलेली होती की 50% भरती करायच्या ऐवजी 100% पोलिसांची भरती त्या बाबतीमध्ये करावी. आणि मी आत्ताच सही केली, मुख्यमंत्री आता ती सही करतील आणि कॅबिनेटला ती फाईल येईल, जेणेकरून साधारण लोकसंख्या वाढलेली आहे. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी म्हणतात की आमच्याकडे स्टाफ द्या. बऱ्याचदा आम्ही SPशी बोलतो, आम्ही वरिष्ठांशी बोलतो.
विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे नवीन एक अपडेट विद्यार्थी मित्रांनो घेऊन आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की उत्तर प्रदेशमध्ये 60,000 पोलिसांची भरती विद्यार्थी मित्रांनो चालू आहे. तशीच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पहिला फॉर्म भरून घेण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो निवडणुकीच्या आधी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस दलामध्ये 12,000 पदे रिक्त आहेत अशी बातमी आलेली आहे. ओके, तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, मुंबईच्या कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी असलेल्या मुंबई पोलीस दलामध्ये तब्बल 12,899 पदं विद्यार्थी मित्रांनो, 12,899 पदं रिक्त आहेत. ओके, माहिती समोर आलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वाधिक म्हणजे पोलीस शिपाईची 11,115 विद्यार्थी मित्रांनो या पोलीस शिपाईच्या जागा आहेत. ओके, आणि चालकच्या उरलेल्या चालकच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला चांगली संधी आहे की आता विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारीमध्ये फॉर्म सुटतील. ओके, आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो निवडणुका झाल्यानंतर लगेच मैदानी चालू होणार आहे. त्यामुळं तयारीला तुम्हाला लागायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. चांगली बातमी आणलेली आहे आणि जी काय MPSC करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चांगली बातमी आहे की बाबा 1225 जागा ह्या उपनिरीक्षक पदाच्या ह्या जागा आहेत. ओके, त्यामुळे त्या जागासुद्धा भरल्या जाणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, आणि जी पोलीस भरती करणारी विद्यार्थी आहेत, ओके, आणि मुंबई पोलीस दलामध्ये खूप जागा निघत असतात विद्यार्थी मित्रांनो. UPमध्ये मात्र भरती चालू आहे, तशीच भरती विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर ही चालू होणार आहे. ओके, आणि चॅनलला विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, navin update, okay, fast update विद्यार्थी मित्रांनो आपण विद्यार्थ्यांना देत असतो. ओके, आणि लेखी चालू ठेवा, लेखीचा अभ्यास चालू ठेवा, मैदानीचा अभ्यास चालू ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि आपला जो काय टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा जो काय व्हिडिओ आहे जास्तीत जास्त मुलांना हा शेअर करा. धन्यवाद. ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लास कोल्हापूरमध्ये आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना लेखीचा पेपर काढायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था कोल्हापूरमध्ये आहे. तुम्ही लवकरात लवकर क्लास जॉईन करा. अत्यंत कमी निवासीसुद्धा आहे आणि ऑनलाईनसुद्धा क्लास आपला चालू झालेला आहे. ओके, सर्व क्लासेस आपले चालू झालेले आहेत. ओके, तुम्ही पटकन खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता. Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.